सुशील गेले तीन चार दिवस सोशल मीडियामध्ये बातमी होती की मशानभूमीमध्ये सेनेचा शेनीचा तुटवडा प्रेत जाळायला पण या ठिकाणी शेनी नाही आज एक म्हण आहे जगावे कुठे पण मरावे कोल्हापूरच्या पंचंगा मशानभूमीमध्ये काय झाले की पंधरा मे ला पाऊस चालू झाला आणि ह्या दिवाळी महिन्यापर्यंत पूर्णपणे पाऊस होता मग ज्या शेणी लावतात त्या शेणी वाळायला लागतात त्याच्यासाठी कडक उन्हाची गरज असते आता पंधरा वीस दिवस झालं ऊन पडायला लागलेला आहे त्यामुळे महापालिकेला ज्या गावातनं शेणी घेतल्या जातात त्या ठिकाणी शेणीच नव्हत्या त्यामुळे सोशल मीडियामध्ये समज समज होत गेले आज मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की आपल्या ह्या पंचना मशानभूमीचे आरोग्य निरीक्षक सुशांत कांबळे आणि त्यांचे जे कर्मचारी चांगल्या पद्धतीने मशानभूमीमध्ये काम करतात आज जर बघत असला तर तिने साठ ते सत्तर हजार शेनी या ठिकाणी उपलब्ध केलेले आहे आणि ह्या ठिकाणी या मध्ये भरलेले आहे परवा दिवशी एक असा जो इन्सिडेंट झाला की ज्यावेळी शेणी नव्हत्या त्यावेळी मयत बोवडे आली होती पण लोकांना तिने रिक्वेस्ट केली की आपल्या इथे शेनी नाही आपण अन्यत्र म्हणजे बावडा ह्या साईडला तुम्ही मयत बॉडी नेली तर बरं होईल कारण कसं असते ज्यावेळी इथं मयत व्यक्ती होत्या तर त्याचा इथं नोंद करायसाठी एक तासभर आधी येऊन इथं नोंद करायच्या असत्या तर डायरेक्ट ह्या ठिकाणी बॉडी आल्यामुळे ह्या लोकांची पण तारांबळ उडाली की आता बॉडी जाळायची तर कशी जाळायची कारण शेणी नव्हत्या आणि इलेव्हन थॉवरला या शिने उपलब्ध करू शकत नव्हत्या हो पण ही मी प्रयत्न केले बाहेर शिने स्वतः जाऊन टेम्पतनं घेऊन आले आणि त्या बॉडीला धन दिले पण त्यानंतर ज्या सोशल मीडियामध्ये ज्या बातम्या पसरत गेल्या त्या चुकीच्या पद्धतीने पसरत गेल्या पण तरी त्या ठिकाणी आरोग्य निरीक्षक सुशांत कांबळे यांनी आम्हाला फोन केला आमच्या भागातील अनेक लोकांना फोन केला आणि ह्या शेणी आज ह्या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत माझी एक विनंती आहे कोल्हापुरातील ज्या दानशूर व्यक्ती असतील त्यांना ज्या ठिकाणी शेणी ज्या ज्या गावामध्ये खेडोपाड्यामध्ये मिळतील त्या आपण जर या महापालिकेला पंचंगा मशानभूमीला उपलब्ध केल्या तर एक चांगली गोष्ट आणि घटना घडेल आणि दानशूर व्यक्ती आहेत कायम होळी असू दे किंवा इतर वर्षभर मशानभूमीला त्याचबरोबर ह्या आरोग्य निरीक्षक सुशांत कांबळे यांनी पंचंगा स्मशानभूमीमध्ये एक चांगले बाग पण या ठिकाणी फुलवलेले आहेत सूचना फलक लावलेले आहेत आणि व्यवस्थित त्यांचं या ठिकाणी पंचंगा स्मशानभूमीमध्ये लक्ष आहे या खरोखर यांचं मी अभिनंदन करतो आणि असंच इथनं पुढं ज्या ज्या लोकांना शेनीदान करायचं आहे त्यांनी करावं अशी मी या ठिकाणी कळतोय अशी विनंती करतो आहे मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना तसेच तुम्हाला तुमचे घर जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे